नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात डिस्कवरी टीव्ही न्यूज. डिस्कवरी टीव्ही न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. प्रभाग क्रमांक 4, दिनांक 12 जून रोजी उपायुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली कल्याण पूर्वेतील खंबाळपाडा रोड, कचोरी येथील प्राप्त तक्रारीनुसार सदर दुकान, शेडधारक, गॅरेज इत्यादींना यापूर्वीच नोटिसा देण्यात आल्या होत्या. त्यानुसार सदर ठिकाणी असलेले 12 शेड, 1 गॅरेज, 1 पानटपरी याप्रमाणे एकूण 14 अतिक्रमण अनधिकृत बांधकामावर जेसीबीच्या साहाय्याने निष्कासनाची कारवाई करण्यात आली. सदर कारवाई अतिक्रमण पथक, ठेकेदार, कर्मचारी, जेसीबी व मनपा पोलीस तसेच स्थानिक पोलीस बंदोबस्तात करण्यात आली. The report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.